नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीत उद्या डॉक्टर वसंत हंकारे यांचे कधी न समजलेले आईवडील या विषयावर व्याख्यान. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोरोची येथे प्रख्यात व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. कधी न समजलेले आई वडील या हृदयस्पर्शी विषयावर ते आपले विचार मांडणार आहेत. आजच्या धावपळीच्या युगात आणि बदलत्या जीवनशैलीत तरुण पिढी व पालकांमधील संवाद कमी होत चालला आहे. कौटुंबिक मूल्ये जपणे आणि आई वडिलांच्या मुलांच्या आयुष्यातील महत्त्व अधोरेखित करणे या उद्देशाने ग्रामपंचायतीच्या वतीने हा कार्यक्रम साकारला जात आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधनाचा एक भाग म्हणून या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. हे व्याख्यान शनिवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सात वाजता कोरोची येथील जिल्हा परिषद कुमार व कन्या विद्या मंदिर प्रांगणात पार पडणार आहे. ग्रामस्थांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. डॉक्टर वसंत हंकारे हे आपल्या ओघवत्या शैलीत आणि अभ्यासपूर्ण मांडणीसाठी ओळखले जातात. त्यांच्या या व्याख्यानाचा लाभ गावातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी घ्यावा, जेणेकरून त्यांना आपल्या पालकांच्या कष्टाची आणि नात्याची जाणीव होईल. तसेच महिला आणि सर्व ग्रामस्थांनी या बौद्धिक मेजवानीचा लाभ घ्यावा, असे आवाहन सरपंच डॉक्टर संतोष भोरे आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी केले आहे. या कार्यक्रमामुळे गावात वैचारिक वातावरण निर्माण होईल, कौटुंबिक नातेसंबंध अधिक दृढ होण्यास मदत होईल, अशी भावना संयोजकांनी व्यक्त केली आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.